हे आपण टाकून देऊ. हे जे क्रमांक हे
हे घेऊ का? कोणाचं आहे?
बॉम्बे गव्हर्नमेंट पण घ्या. हा नाही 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 आम्हाला इथं जाऊन काय करत वाचित आहे ना
घेऊ का हे?
ते तुमच्याकडे
काय आणि
मग आता आम्ही काय आता काय आता काय त्याच्यावर तुम्ही आता कशावर चर्चा करायची त्यानंतर
ते सरपंच सरपंच ते तेवढं त्यांच्या हातात ठेवा तुझी
ते चोपन्न लाखाचं आहे ना, त्यांच्याकडं आज जर
ते ते तुम्ही आज सांगा.
पण सापडायचं नाही ते वर ठेवा त्याला.
आज काढा सूचना, प्रत्येक जागेवरती अधिकारी तीन दिवस जर त्रास सहन केला जनतेसाठी त्यांनी, हो लक्षात येतं मी काय म्हणतो,
सरपंच सरपंचानी पालता केला त्याला.
हो
तीन तीन दिवस राहिलेली जर आज रात्रीपासून त्यांनी त्रास घ्यायला सुरू केला ना, तलाठी आणि ग्रामसेवक हे गाव लेवलवर आहे.
ट्रेनिंग दिली.
उदाहरणार्थ एखाद्या गावात दहाच नोंदी सापडल्या, ते दहा जणांकडे एक अर्ध्या घंट्यात जाऊ शकतात गावातले गावात, हे तुझ्या नोंदी तुला उद्या अर्ज कर.
हो नाही, फक्त मी काय म्हणतो, एका ठिकाणी अ- अडचण येईल का जिथं ते आडनाव सापडलं नाही, असे अं, काही टक्के निघू शकतो का?
ते माणसं सांगतात ना लगेच, ज्याची नोंद सापडली ते सांगतो हिमापला पांजा होता का कोण होता, तो लगेच सांगतोय. वंशावळी जुळून घ्या तुम्ही, हे लांबू नका भाऊ आता, कारण शोधत ना तुम्ही एक मग आमच्याकडून बोला आता पुरं, त्यांच्याकडून बोलत नका आता. त्यांना म्हणा ते रात्रीतून शोधून काढ, एक वीसच्या आत हे प्रमाणपत्र चोपन्न लाख द्यायचे, कारण सरकारने घोषणा केली. आणि मी हे महिन्यापूर्वी सांगितलेलं, आज तुम्हाला अडवीत नाही,
आता
नाही.
तुम्हाला आज रस्त्यात अडवीत नाही, कारण चोपन्न लाखांना प्रमाणपत्र मिळाले तरच त्या याचा उपयोग होतो, नाही याचा उपयोग होत नाही. सगळे सोयरे शब्दाचा उपयोग होत नाही. सगळे सोयरे आम्ही नुसता कागद वाचायचं रोज आणि झोपायचं, फायदा होणार नाही. तुम्ही केले त्याबद्दल अभिनंदन, मनापासून सांगतोय तुम्हाला मी, पण याचा अर्थ असा प्रमाणपत्रच पुढच्याकडनं त्याच्या सोयऱ्याला काय फायदा होणार? तुमचं प्रमाणपत्र तुम्हाला दिलं नाही, नुसती नोंद सांगितली, तुमच्या पाहुण्याला काय फायदा होणार त्याचा? तुमची नुसतीच नोंद आहे, प्रमाणपत्र नाही, ती अधिसूचना काढून सुद्धा उपयोग होणार. त्या चोपन्न लाख नोंदी महाराष्ट्रासाठी आदेश काढा, मराठवाड्यासाठी नाही.
नाही, फक्त
चालेल, पण ते आपण मुद्दा
ते आता फक्त आता आपण त्यांना आपण नोंदी देऊ, प्रमाणपत्र इतक्या लवकर नाही देतो त्यांना अर्जच करतो.
अतिशय बरोबर होती.
अर्ज करतील ना उद्या सकाळी ते, आज रात्री जाऊन सगळे भेडवा ना, एक रात्र जागलं मग काय होतं?
नाही नाही एका रात्री काही विषय नाही जगायचा, अनेक रात्री जगता येतील, पण ते असं वीस
अनेक कुठं जागले, महिना झालं सांगितलं, अनेक जागले नाही म्हणून तर फजीत झाली. ते काय तुमच्याकडे दिला नाही एक पुरावा? असे हजारो पुरावे रोज लोक माझ्याकडे घेऊन येते. मी तरी तुमच्या परस्पर सोडितोय तिकडे प्रकरण.
नाही पण आता दादा नाही पण आता दादा उद्या आणि परवा दोन दिवस शिबिर घेतो आपण. पहिल्यांदाच असं होत असेल बुवा, राज्य सरकार इनिशिएटिव्ह घेत.
आमच्या टायमालाच बरोबर पहिल्यांदा काही बी नोंदी सापडायचं पहिल्यांदाच झालं म्हणजे आम्हाला धोपटीला वाटतं पहिल्यांदाच. मग
चाळीस पॉईंट त्रेसष्ट टक्के
आमच्या टायमालाच कसं काय पहिल्यांदाच सगळ्या गोष्टी सगळे दिले सोडून आम्ही एक सापडतो का तुम्हाला रेटायला?
हम्म.
चाळीस पॉईंट त्रेसष्ट टक्के आज मराठाच भरती करू शकतात त्यातले
बरोबर.
पाटील
मराठा शून्य.
ते आपल्या याच्यामध्ये घेता येईल.
बोल बोलायचं का भाऊला बोलायला?
चला आता पुढे काय कसं करायचं आयुष्याकडे बघितलं
पाटलांना पाटलांना थोडंसं मीडियाला बोलेपर्यंत थांबा.
हा
पण
पाटलांना मीडियाशी बोलेपर्यंत थांबा म्हणलं.
तेच बोलते ना पाहुणे, ते येत नाही
नाही, तुम्ही बोला की आधी, मग ते बोलतील.
अरे नाही, ते देता येत नाही ना, ते देता येत नाही.
ते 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 बुक बुक बुक
हां हां ते देता येईल ते.
नाही, आजचा आजचा तुमचा प्रस्ताव काय ते तरी सांगावं लागेल ना पाटलांना.
ते हे नाही
ॲज अ अधिसूचना म्हणून नाही, तुम्ही प्रस्ताव काय दिलाय त्यांना हे तर त्यांना सांगावं लागेल ना.
ते दादाच सांगतील नाही.
म्हणजे भाऊ मी आता त्यांची
ते
ती वाचून
सगळे सोयऱ्याचा शब्दाबद्दलचा विषय आज दुसरं काहीच नाही.
हा, मग त्याच्याबद्दल काय त्यांनी तुम्हाला प्रस्ताव दिला तेवढं सांगा थोडक्यात.
ए सर दे हे लाव ना, लॅपल लाव, लॅपल फक्त, लॅपल लाव ना फक्त, लॅपल लाव दादा.
बुक भाऊ बोलते ना, भाऊ बोलते ना, भाऊ आधी मग मला बोलता येईल. नाही आज नंतर बोलता येईल मला, नंतर बोलता येईल मला.
ए जाऊ का लॅपल? हा ते काय असेल
लेपल कोणता आहे?
लॅपल लेपल काय असेल ते लाव.
मला बोलायचं आहे.
पहिले तुम्ही बोला, मग नंतर. काय हवंय, काय दिले, काय सुधारणा तेवढं सांगा.
हो दादा
थांबा थांबा, मी ठेवतो घे ना जरा.
लाव बरं.
आंतरवाली सराटी
मला वाचायला लागेल, तुम्ही वाचा.
नाही नाही.
आपण असं करतोय प्रस्ताव.
अहो मागे या ना थोडं, असं काय करता? हो सर मागे या ना.
हे झालं बच्चू भाऊ, काय तुम्ही सकाळी विमानतळावर म्हटले होते की नव्वद टक्के त्यांचे समाधान होईल, आता बोलणं झालेलं आहे, त्यांचे समाधान कितपत झाले आणि तुम्ही काय त्यांना सुधारणा सांगितलं?
समाधानाची टक्के मला काही मोजमाप नाही आहे, पण मी काय आपण घडून आणलं काल आम्ही त्याच्या अगोदर जरांगे पाटील साहेबांना जेव्हा आम्ही भेटलो इथं तेव्हा त्यांनी जे लिहून दिलेला होता एकंदरीत का सगळे सोयरीच्या बाबतीत, तो आपण एक शब्द गाळून त्याच्या जसा आणलेला आहे. कुणबी नोंद मिळालेल्या नागरिकांच्या रक्तातील ना रक्तातील काका, पुतणे आणि भावकी नातेवाईकांना तथा पितृसत्ताक पद्धतीने सगळ्या सोयऱ्यांना जे तसे नातेवाईक अथवा सगळे सोयरे आहेत असे शपथपत्र पुरावा म्हणून उपलब्ध करून दिल्यास तथा गृह चौकशी करून नोंद मिळालेल्या रक्ताच्या सगळे सोयऱ्यांना कुणबी जात प्रमाणपत्र तपासणी करून तत्काळ देण्यात येईल. कुणबी जातीच्या नोंद मिळालेल्या नागरिकांच्या रक्त नातेसंबंधातील पुरावे आढळल्यास नोंद मिळालेल्या नागरिकांना रक्त नातेसंबंधित सदस्याचे शपथपत्र महाराष्ट्रातील अनुसूचित जाती, विमुक्त जाती, भटक्या जमाती, मागासवर्ग, विशेष मागासवर्ग जाती प्रमाणपत्र देण्याचे त्याच्या पडताळणीचे विनियमन नियम दोनशे बारानुसार घेऊन त्यांनाही तपासून तत्काळ कुणबी जात प्रमाणपत्र देण्याचे आदेश देता येतील.
हॅलो,
कुणबी नोंद देता येतील म्हणजे देईल, आदेश आपण काढून टाकतो, देणार देण्यात येईल.
टाकतो.
तो आता दुरुस्त करून माझ्या मोबाईलमध्ये आलेला आहे.
सरोदे.
कुणबी नोंद मिळालेला आता हे सगळं कुणबीसाठी नाही तर जरांगे पाटलांच्या या उपोषणाचा आंदोलनाचा फायदा भटक्या जमातीतील विमुक्त जाती, इतर मागासवर्ग किंवा ओबीसींना मराठवाड्यात किंवा बाहेरही सर्वांना त्याचा फायदा होऊ शकेल. म्हणजे आंदोलन एका जाती कुणबीचं तर होईलच, पण इतरांना त्याचा फायदा होईल. कुणबी नोंद मिळालेल्या नागरिकांच्या राज्याअंतर्गत झालेल्या स्वजातीय, आपण म्हणतो सहजातीय, स सज सजातीय विवाहातून तयार झालेल्या नातेसंबंधातील, म्हणजे ज्याचं नातेसंबंध सगळे सोयरे किंवा विवाह झाला अशा जात प्रमाणपत्र मिळण्यासाठी अर्ज सादर करता येईल.
मात्र या तरतुदीचा दुरुपयोग करता येऊ नये म्हणून सदर विवाह स्वजातीत झाला आहे याचे पुरावे द्यावे लागेल. गृह चौकशीत तशा प्रकारचा पुरावा मिळणे हे देखील आवश्यक असेल व त्याची पूर्तता झाल्यास कुणबी जात प्रमाणपत्र दे देण्याचे आदेश देता येईल. हे तर आपण जास्तीचा टाकलेला आहे, फक्त विवाहाच्या संदर्भात. वरते विवाह आपण नाही जोडला, पण वरते एकदम क्लिअर कट आपण ते केलेलं आहे. आणि मग हे सगळं सदर अधिसूचना ही अनुसूचित जाती जमाती, भटक्या जमाती, इतर मागासवर्ग व विशेष मागासवर्ग वर्गासाठी लागू आहे.
पण पण भाऊ
नवे पण विषय नवे पण विषय आलेले आहेत.
हा, आता चौपन्न लाखाचा विषय आलेला आहे.
नवे पण विषय सांगितले आहेत, त्याचा आता काय?
चौपन्न लाखाच्या विषयामध्ये आज उद्या दोन दिवसात आपण प्रशासनाकडून आम्ही तशा सूचना देतो आहे. आता आम्ही विभागीय आयुक्तांना बोललो, विभागीय आयुक्त म्हणे आज उद्या आपण तर दोन दिवस तरी लागेल, ज्याचे प्रमाण नोंदी सापडले आहे त्याला आपण कळवल्या जाईल. कारण इतक्या वर्षाचा पन्नास साठ वर्षापासून हा विषय थांबलेला होता, त्याच्यानं कोणाच्या नोंदी आहे, कोणा त्या तहसीलमध्ये जावं, कोणा अर्ज करावं, याच्यापेक्षा ज्याच्या नोंदी सापडल्या त्याच्या घरपोच ते कसं देता येईल तो आपण प्रयत्न करू.
हो, पण ही सूचना राज्यासाठी आहे का मराठवाड्यासाठी?
शिबिराचं काहीतरी म्हणलं होतं ते शिबिराचं
शिबिरं सतरा अठराला आपण आता उद्यापासून तर दोन दिवस संपूर्ण महाराष्ट्रामध्ये शिबिरं घेतल्या जाईल. गावागावात दवंडी दिल्या जाईल, काही गावात आजही दिल्या दवंड्या, अधिकही तीन दिवस देईल. आणि ग्रामपंचायतमध्ये सगळी यादी लावल्या जाईल. ग्रामपंचायतमध्ये यादी लावल्या जाईल, तिथंच ग्रामपंचायतमध्ये अर्ज घेतला जाईल जातीच्या दाखल्याचे. तो तलाठी असेल, तो तुमचा काय कोतवाल असेल, ते तिथले स्थानिक ते त्याचे लिहून देण्याचा पण प्रयत्न करणार.
तक्रारी काही आहेत.
ज्या तक्रारी आहे त्याच्या जर एकत्रित आल्या तर एक आपण टोल फ्री नंबर टाकू किंवा एखाद्या वेबसाईट करू, त्याच्यावर जर तक्रारी प्राप्त झाल्या तर त्याचा आढावा आपण जर तीन चार दिवसांना घेत जाऊ.
बरं भाऊ, याचा जो शब्द वापरलाय रक्ताच्या सगळ्या सोयऱ्यांना प्रमाणपत्र दिलं जाईल.
हां,
आता रक्ताचे सगळे सोयरे जर म्हटलं तर जो जावई असतो, आपली मुलगी ज्यांच्या घरी दिलेली होती, तर तो आपल्या रक्ताचा सगळ्या सोयरा लागत नाही ना.
ते म्हटलंच ना, त्याच्यात स्पष्ट म्हटलंय ना दादा, खालच्या कॉलममध्ये आलंच ना ते.
हम्म. नाही, पण त्याच्यात तसं स्पष्ट नाही ना की त्या जावयाला प्रमाणपत्र मिळेल म्हणून.
अहो स्पष्ट म्हटलं, तुम्ही कसं तुम्ही लक्षात आलंय, तुम्ही याच्यात किती स्पष्ट म्हटलं आहे, तुम्ही ऐका
जावयाला प्रमाणपत्र असं नाही, सोयरा असं वापरला शब्द.
सोयरावा.
ना. स्वजाती विवाहातून तयार झालेल्या नातेसंबंधात, विवाहातून विवाहातून तेच ना, मुलगी दिली म्हणजे विवाहातूनच झालं
हो, मग ती मुलगीच नातेसंबंध हो ना, मग त्या मुलीला प्रमाणपत्र मिळतं, तिच्या नवऱ्याला मिळणार आहे का त्याचा उल्लेख नाही ना त्याच्यात. उद्या तो आता जशा अडचणी येत
नाही तेच.
पत्नीकडचा जो मागचा विषय राहिला होता ना,
आहेत, उद्या
अहो
पत्नी
उद्या तो प्रॉब्लेम येतो.
अहो तुम्ही एक सांगा, झालेल्या नातेसंबंधातील सगळ्या सोयऱ्यांना जात प्रमाणपत्र मिळण्यासाठी अर्ज करता येईल. आता आपल्याला प्रूव्ह काय करावं लागेल का, अ ची पोरगी बले दिली, बले दिली म्हणजे जातीतला विवाह झाला की नाही झाला?
हो.
जातीत जर विवाह, आंतरजातीय विवाह केव्हा होईल, किंवा ते दुसऱ्या जातीत विवाह केला तो आंतरजातीय विवाह. आंतरजातीय विवाह असेल तर पैसे द्यावं लागेल गव्हर्नमेंटला. तुम्ही सांगा अ आणि ब हे एकाच जातीचे आहे, अ आणि ब एकाच जातीचे आहे, तर मग आमची जर जातीतली सोयरीक झाली तर त्याला जो
नाही हो अ, ये-
हॅलो,
ब वाल्याला त्याचे काही पुरावे जमा करून आणि याचे पुरावे जमा करून त्याला जातीचे दाखले दिले जाईल.
मी घेतो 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 त्यांनी दाबून ठेवलं, ते घेऊ नाही मी प्रयत्न करतो.
बरोबर. आता बरोबर मराठवाडा
त्याचा उल्लेख पण होऊ द्या भाऊ याच्यात.
आहे ना उल्लेख आहे ना.
नाही नाही डबल एकदा करा व्याख्या, सरळ व्याख्या करून टाका तिची की जिथं परंपरेनं सोयरीक जुळते, सोयरीक जुळते अशा रक्ताच्या नातेवाईकांना त्याची नोंद मिळाली, त्याच्या आधारावर आधारानुसार त्याला कुणबी प्रमाणपत्र देण्यात येत आहे, असं एक ओळ त्याच्यात राहू दे, म्हणजे
त्याच्यात सगळ्या सोयऱ्यांचा उल्लेख आहे, ते आता बच्चूकडून जे वाचून दाखवलं ना ते संदर्भात त्याच्यात. हो, नाही, इथं इथं दिला थोड्या वेळाने मी कॉल पाटलांना थोडंसं. तेच येस.
एक
बऱ्याचशा अडचणी कमी होतात.
हां, रक्ताच्या
एक मराठवाड्यात असा प्रश्न पडलाय की
त्याच्यामुळेच मी उद्या सांगतोय
सगळ्या सोयऱ्यानं जर
बहुतांश
म्हणलं ते
म्हटलं
विदर्भ विदर्भ मरा ब- पश्चिम महाराष्ट्रातल्या मुली मराठवाड्यात दिलेल्या आहेत, त्या कुणबी आहेत, पण मराठवाड्यातला तो नवरा हा मराठा आहे,
वाचतो. हा
मराठाच राहतो, तिचे मुलं मराठाच राहतात.
तर मग मग त्याची मुलं किंवा तो मग त्याचं काय असं आहे, असा एक प्रश्न आहे.
आणि आपण तेच म्हटलं, आता काय सगळे सोयरेचं आपण व्यवस्थित त्याची व्याख्या केली आणि मग त्यांना जर आता तुम्ही एक सांगा, हे आहे कुंभी आहे पण याच्याजवळ काही नाही आहे, मग आम्ही काय याची वंशावळी पाहिजे आणि याचे नातेसंबंध पाहिजे, नातेसंबंध गृह चौकशीत काय दिसन तर बाबा हा कुणबी आहे. तसं तर काय म्हणतं दोन हजार बाराचा शासन निर्णय घेतलं, नियम काय म्हणतं, कुठलाही प कागदपत्र नसेल, कुठल्याही जातीचा माणूस बरं, कोणता अनुसूचित जाती म्हणजे S C, V J N T, O B C हे सगळे यांनी नियम काय म्हणतं का, जर कुठलंही कागदपत्र नसेल अर्थात अस देण्यास असमर्थ असेल तर त्यानं कोऱ्या आपल्या एका कागदावर साध्या स्टॅम्प लावू नका, साधं शपथपत्र द्या, एस डी ओला दाखल करा. एस डी ओला दाखल शपथपत्र केलं तर त्यानं गृह चौकशी करावं, गुणवत्तेवर त्याला प्रमाणपत्र द्यावं. प्रमाणपत्र नाकारायला कारण द्यावं लागतं, द्यायला कारण नाही द्यावं लागत, प्रमाणपत्र नाकारायला द्या. त्यानं हा फायदा काही कोणी घेतला नाही. मी माझ्याकडे शंभर दीडशे दिले, विमुक्त भटक्या जमातीतील लोकांना दिले, त्याच कलमचा शा नियमचा आम्ही वा आधार घेतला आणि आम्ही घेतला.
आधार
का अधिकाऱ्याला ते अडचणीचं जातं म्हणून तो काही त्या फंदात पडत नाही आणि लोकांना ते माहीत नाही.
भाऊ भाऊ इथं शॉर्टकटमध्ये सगळे सोयरे घेतले, मी आत्ता बघितलं. हे इथं असं आहे आपलं, त्याची नोंद मिळाली, त्याची नोंद मिळाली त्याच्या, हा मी सांगतो ना, पण इथं अथवा आणि सगळे सोयरे आहेत दोनच शब्द घेतले फक्त.
हा ते म्हटलंय ना आपण
इथं आपली अशी ओळ आहे, त्यामुळे ते मी उद्या सांगतोय तुम्हाला, पण आत्ता बी सांगतो. थांबा थांबा थांबा, इथं एकच याच्यात घेतलं.
इथे
इथं काय करायचं, ज्याची नोंद मिळाली त्या नागरिकाच्या जिथं सोयरीक जुळते, सोयरीक जुळते अशा सर्व सर्व शब्द नाही, अशा सर्व
हम्म जुळती. येस.
हां
सगळ्या रक्ताच्या सगळ्या सोयऱ्यांना कुणबी प्रमाणपत्र देण्यात येत आहे.
तुम्ही काय करा आता, तुम्ही उद्या लागेल तर आता तुम्ही हे करून घ्या, याच्यावर काय करा.
तुम्हाला लेख हा याच्यात काय सुधारणा
आम्ही आमचे वकील आहेत त्यांना बोलवतोय, आमच्या
हां हां चालेल ना.
संध्याकाळपर्यंत द्या ना.
अभ्यासकांना बोलवतो, याच्यावर चर्चा करतो.
हां हां
आता मला पुढचा एकच प्रश्न आहे फक्त, समजा आता तुम्ही उद्याच्याला दोन दिवसात सोळा सतराला अभियान राबवलं आणि त्यांना सांगितलं तुमची नोंद मिळाली, तर त्यांना किती दिवसात प्रमाणपत्र मिळालं?
ते तर काय त्यांनी अर्ज प्रोसिजर कायदाच आहे ना.
ते ते कायदाच आहे ना तीस दिवसाचा
नागरिकाच्या सनदमध्ये उत्पन्न दाखला कधी द्यायचा, जातीचा दाखला कधी द्यायचा, रहिवासी दाखला कधी द्यायचा, बोनाफाईड सर्टिफिकेट कधी द्यायचं,
जातीचा दाखला.
नाही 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 तसं नाही म्हणत मी, नाही नाही तसं नाही म्हणत.
हे नागरिकाची सनदच आहे ना, ते अधिकारच आहे ना.
ते म्हणते तीस दिवस लागतील, हे त्याचा नियमच आहे.
हे आहे तीन दिवसाचं त्यात काही
तुम्हाला विशेष बाब म्हणून हे करावं लागणार आहे, कारण तुम्हाला दीड महिन्यापूर्वी सांगितलेलं आहे. हा तुम्ही आता मुंबईला जायच्या टायमाला जर तीस महिन्या तीस दिवस म्हणतात तर तीस फेब्रुवारी येणार आहे.
हा
नोंदी शासनाला सापडल्या.
शिबिराचा उद्देश तो शिबिर त्यासाठीच आहे ना?
नागरिकांनी आणून दिले नाही शासनाला सापडले
त्याचा उद्देशच काही नाही ना. मग तुम्हाला फक्त मुंबईला जाऊ द्यायचं, थांबावं सर तुम्ही, तुम्हाला मुंबईला जाऊ द्यायचं नाही, याचा उद्देश फक्त एवढा आहे.
शासनाच्याच नोंदी असते ना दादा.
कारण तुम्हाला दीड महिन्यापूर्वी सांगितलं होतं मी. आता तुम्ही अभियान राबवताय बच्चू भाऊच्या माध्यमातून, त्यांनी पुढाकार घेतलाय दोन दिवसात म्हणून व्हायला लागले. तुम्हाला दीड महिन्यापूर्वी सांगितलं तुमच्या मंत्र्याला, तुम्हाला एकटा दोष नाही देत, सगळ्या मंत्र्यांना त्यांनी ते राबवून आता विशेष अभियान राब अभियान राबवताय तुम्ही, तर किमान एवढं करा आता की त्यांच्या ज्यांच्या नोंदी मिळाल्या त्यांना नोंदी माहिती लवकर आज रात्रीतून करा. उद्या दोन दिवसात सतरा अठराला त्यांनी अर्ज केले पाहिजे आणि अर्ज केले की तीस महिने तीस दिवसाची वाट न बघता तुम्ही त्यांना ताबडतोब वितरित करून टाका. किमान विशेष बाब तेवढी तरी करा आता, म्हणजे आम्हाला वीसला जाता नाही येणार.
अर्ज करणाऱ्यांना जे अर्ज करण ते
अर्ज करणार, हा हा अर्ज करणार, हा ते देताना
अर्ज करणाऱ्यांनाच म्हणतोय ना आम्ही, तुम्ही तीस दिवसात कशाला आता, तुम्ही वीसच्या आत हे सगळे प्रक्रिया करा तरच या सगळ्या सोयऱ्याचा उपयोग होतोय.
मग त्याच्यासाठी आपण एक
नसता पंधरा हजार लोकांना प्रमाणपत्र दिले तुम्ही, तेवढ्याच जे कामाला येणार
घेता येईल.
ज्यांच्या नोंदी आहेत त्यांना
आहे, बाकी सगळं फेल आहे. म्हणजे हे आंदोलनाचं यश आहे काय मग आमच्या? इतके मराठी करोडों लढले, हे यश आहे. आमच्या अडीचशे पेक्षा जास्त आत्महत्या केल्या, हे यश आहे. कपाळात कुंकू पुसले त्यांचे. आज हजारो पोरावर लाखो पोरावर तुम्ही विनाकारण खोट्या केसेस याला काही जाणार, जे यश आहे त्याचं ते होणार नाही. भाऊ तुम्हाला याचा पुढाकार घ्यावा लागेल, वीसच्या आत तुम्हाला करून घ्यावं लागणार आहे स्वतःहून सरकारच्या भरोश्यावर. आणि यांना सांगितलेलं भरोश्यावर जर राहिले तर आम्हाला वीसला जावं लागणार आहे. आम्हाला हट्टी समजू नका, आडमुठे समजू नका. आम्ही ही शब्द तुम्ही प्रमाणपत्र दिले नाहीत हे तुम्हाला काल सांगितलंय, कमवून तुम्ही समोर आलात म्हणून. तुम्ही नसते आले तर कोणाला सांगायचं, आम्ही ऐकतच नाही कुणी. त्याच्यामुळे हे दीड महिन्यापूर्वी सांगितलेलं आहे. एकदा त्या मांजूर शिंब्याला सांगितलं, एकदा हॉस्पिटलला सुद्धा सांगितलं की तुम्ही ते प्रमाणपत्र वितरित करा. आणखीन केलं नाही, आत्ताशी करायला लागला जायच्या टायमाला. आम्ही थांबू शकत नाहीत, कारण याचा शब्दाचा उपयोग बहु होणार नाही. ही कागद राहणार आहे,
आता फक्त काय झालंय मराठ, मी काय तुम्हाला काय करतोय, महाराष्ट्रातले किती प्रमाणपत्र दिले ना चोपन्न लाखापैकी ते आता महा मराठवाड्यातले तर आपल्याला भेटलेच आहे चौदा हजार.
द्या ठेवणार. हे महाराष्ट्रच करा पूर्ण आणि ते गॅजेट लागू करा मराठवाड्याला. ते गॅजेट तुमच्याकडे दिले, त्यावेळेसही दिलं होतं, आणखीन मनावर नाही घेतलं. मुंबईत ही पसारा पांगून देऊ नका, त्याच्यासाठी हे गॅजेट लागू करा. मुंबई गव्हर्नमेंटचं गॅजेट आहे ते द्या, सातारा संस्थांचं एक गॅजेट आहे ते पण घ्या. कारण याच्यापेक्षा काय पुरावा असू शकतो? आपल्या आजाने आपलं तवा नाव लिहून ठेवलंय, तो पुरावा नाही म्हणजे कोणता पुरावा आहे मग?
नवीन अधिसूचनेत संस्थांचं घेतलं.
संस्थांचं घेतलं गॅजेट. आता हा पुरावा तो म्हणजे काही तसं कुठं व्यक्तिगत दाखले नाही आहे, फक्त तो याच्यासाठी देता येईल.
तुम्ही आलं आणि तुम्ही आलात म्हणून आम्ही भांडतो असं म्हणू नका. मी त्र्यंबकेश्वरचं सांगितलेलं पावणे दोन महिने झाले, ते खरं आहे का? त्र्यंबकेश्वरच्या संस्थानात गेल्याच्या नंतर हं दौऱ्यात ना पावणे दोन महिने झाले त्याला, कारण ती होता तिसरा टप्पा, आता झाला सातवा टप्पा गाठीभेटीचा महाराष्ट्रात.
तुमच्या दौऱ्यातच सांगितलं होतं तुम्ही, दौऱ्यातच सांगितलं होतं.
तिसऱ्या टप्प्यात आम्ही सांगितलं होतं की इथल्या पुरोहितांनी आम्हाला पुरावे दिलेत बावीस खोल्या, हे तुम्ही लागू करा, याला पुरातत्व विभागाकडे आधी द्या तर शासकीय नोंदी होत्या
नाही ते उद्या
दोन तारखेच्या मीटिंग मध्ये मंजूर केलं
त्या. तुम्ही आणखीन दिलं नाही, आता मुंबईला घास टायमाला द्यायला लागला घेतलं म्हणताय ती
त्याचे नाही नाही त्याचे त्याचे नाही ते
बांधील
त्याचं पण काढतोय
ती बी अधिसूचना नाही.
मंजूर केला दोन तारखेच्या मीटिंग मध्ये मंजूर केलं.
ना दादा, त्याचं काढताय.
कधी.